मैत्री करायची तर अशी करायची की ती व्यक्ती आपल्याबरोबर बोलो या न बोलो, पण त्या व्यक्तीनं कधी मैत्री हा शब्द जरी ऐकला तरी आपली आठवण झाली पाहिजे. मला वेळच मिळाला नाही हो, नाहीतर मी तुम्हाला नक्की भेटलो असतो. मला वेळच मिळाला नाही, नाहीतर तुमचं नक्की काम केलं असतं. या सगळ्या लंगड्या सवयी असतात. समोरील माणूस आपला असेल तर त्याच्यासाठी वेळ हा असतोच. जोपर्यंत शरीर चांगलं तोपर्यंत जीवन चांगलं. जोवर शरीर साथ देत आहे तोपर्यंत जगून घ्या, भरभरून जगा, जीवनाचा भरभरून आनंद घ्या. काय माहीत शरीर केव्हा साथ सोडेल, मग लक्षात येऊन काय उपयोग. जगायचं तर राहूनच गेलं, म्हणून मनसोक्त जगा. खोटी व्यक्ती कितीही गोड बोलली तरी एक दिवस ती तुमच्यासाठी बिमारी बनणार हे मात्र नक्की. परंतु खरी व्यक्ती कितीही कटू वाटली तरी एक दिवस ती तुमच्यासाठी औषध बनून.